कळते ना? रात्री झोपवल्यावर सकाळी उठवायला आला. माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना रात्री झोपवल्यावर सकाळी उठवायलाच आला नाही, काय होऊ शकतो? पाहुण्याच्या गाड्या दारात, भावकी अंगणात, घरातले खचून बोंबालना, भाऊसाहेब एकदा तरी डोळे उघडून बघा किती माणसं आल्यात, अख्खा गाव आलाय, रातचा बुवा पण आलाय. बघतोय का हो? बघतोय का? नाही बघत का? बघायला लावणारा गेला. महाराज त्याची सत्ता आहे याच्यावरती, त्याची सत्ता आहे. काय करतो रे?
वा वा.
वा वा. चाल शरीरा कोणाची आस, कोण बोलवितो, कोण बोलवितो हरी वीणा, देखावी ऐकावी एक नारायण. ओ, ए, सावध राहा. त्याच्याशिवाय कोणी चालवत नाही, त्याच्याशिवाय कोणी बोलवत नाही, म्हणून त्याला महाराज स्वामी म्हणतात. या विश्वावर त्याची सत्ता काय महाराज सांगू? वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, म्हणून महाराज म्हणतात त्याला स्वामी म्हणा. त्याच्या मनात आल्यावर तो कुणाचा बी कार्यक्रम लावतो. कळते ना माझं बोलणं? त्याच्या मनात आल्यावर तो काय बी करू शकतो, म्हणून सावध राहा. तो काय करतो? राजाचा भिकारी तुका म्हणे आले समर्थाचे मना, जरी होय राणा रंक त्याचा. त्याला प्रसन्न करा. तो स्वामी आहे, त्याची सत्ता या विश्वावरती. त्याच्या मनात आलं तो विरोधकाला सुद्धा उद्धार करू शकतो. विरोधकाला सुद्धा. तुम्हाला माहिती आहे बसलेले सगळे, लंका कोणाची? जोरात बोला कोणाची? जोरात बोला कोणाची? तुम्हाला शपथ आहे उद्यापासून कुणी जर म्हणाल रावणाची तर नाही म्हणायचं रावणाची. लंका रावणाची नाही बसलेले, लंका आपले. मग राक्षसाच्या पक्षात गेली कशी? लंका महादेवाची. कुणाची? लंका महादेवाचे. कस काय महाराज? त्याचं उत्तर असं आहे, महिला मंडळ तुम्हाला सवय आहे, तुम्ही जर एखाद्याच्या घरी गेला, घरचं सोडा, तुमच्या मैत्रिणीची साडी तुम्हाला जास्त आवडते. नवऱ्यानं दहा हजाराची घेऊ दे, जोपर्यंत तुम्हाला तुमची मैत्रीण म्हणत नाही छान आहे ग साडी, तोपर्यंत तुमचं समाधानच होत नाही. बरोबर ना? खरं बोलताय. त्याचं उत्तर असं आहे, तुम्हाला तुमच्या जवळची वस्तू चांगली वाटत <laughs> खरं आहे, आणि ती वस्तू तुम्हाला शेजारी जोपर्यंत विचारत नाही कधी घेतली तोपर्यंत तुम्हाला समाधान हो. कोणी कोण बी होऊ दे, मैत्रीण जवळ असणे विचारत नाही तोवर तुम्ही समाधानी होऊ शकत. हा, तसं पार हे आताच नाही, मागणं चालत आले. तुम्ही लई लोड घ्यायचा नाही, हे पहिल्यापासून चालत आले, आता काय घेऊन बसलाय? आप्पा सांगायचे गोड, ए ऐका ऐका, हे हे मागणं चालत आले. एकीनं नथ घेतली, नथ जरा आता मोठे डाग सांगत नाही, आता लांब दर गेलाय, दराचा बी आता झालाय डोंबाळा चांगलाच. आता सजासजी आता वन ग्रॅम वापरायचा. हा तुम्ही लय हुशार आहे आता. ऐका ऐका, नथ घेतली, नथ नथ घेतली आणि अख्ख्या गावातनं फिरून आली. नुसती फिरत नव्हती, असा झुपका हाणायची, असं झ असा झटका मारायची, अख्ख्या गावातनं जायची. कुणीच तिला त्या दिवशी विचारलं नाही. त्या शांताबाईला एवढा राग आला, ती शांताबाई होती नावानं, पण अशी तिचा अवतार जगदंबेसारखा झाला. मला कुणीच विचारलं नाही. ती गेली आणि तिनं संध्याकाळी पाच सहा वाजता पाणी सुटतं, नळाला पाणी आलं, दुनिया सगळी पाणी भरायला, हिनं दारातली झोपडीच पेटवली. तुम्ही काय कराल इचरायसाठी पांडुरंगालाच माहिती आहे. कुठल्या शाळेत पीएच डी केली असेल, तुमचा अभ्यास कुणाला लागू शकत नाही. तुम्ही लय हुशार आहे. ऐका ऐका ए खात्यावर ए ऐका ऐका, ते लक्षात नाही आलं. आता मला कुणी विचारलं नाही, हिनं झोपडी पेटवली. आणि मग पाणी माणसं भरायला जी हंडा घेऊन आली होती, लोकांनी बालदेच्या बालदे आणा, कोण पाणी टाकते, कोण माती टाकते, कोण गोदड्या टाकते, ही जीवते. ही जुवा ते तिकडे जात नाही, ही पुढं बसली उजेडात, उजेडात बसली. आणि मला कोण विचारते का? तेवढ्यात शेजारची सकू आली आणि सखूबाई म्हणते, काय ग उजेडात चमकी रे, तुझी नथ लईच भारी दिसते ग. ती म्हणली, जाळ झाला तुझा, मग अशी जर म्हणली असती तर ही पेटवायला लागलं असतं का? तुम्ही काय कराल सांगू शकत नाही इचरायसाठी. ती म्हणली, ए शांती, ही इचरायसाठी पेटवलंयस होय, काही सांगू शकत नाही, तुमचा अंदाज नाही लागला, समुद्राचा अंत लागेल. या पृथ्वीवर जेवढे रत्न आहेत तेवढे सगळे सापडतील, जे नाही ते सुद्धा मिळतील. जगात आताशी यान चंद्रावर गेले, सगळ्या तारावर यान जाऊन येईल, त्याचा अंदाज लागेल. पण या जगात हुशार आहे तेवढे साय त्या सायन्सवाल्या त्या सायंटिस्ट आहे ना, त्याचा सुद्धा मेंदू पाताळ होईल, त्याच्या पुढं तुमचा. खरंय, परमेश्वरानं तुम्हाला मेंदू जास्त दिलाय. ज्यावेळी तुमच्या मेंदूची चाचणी केली ना, तर पुरुषापेक्षा काही अंश भाग मेंदवाची प्रक्रिया तुमची जास्त आहे. त्यामुळे तुम्ही लय डोकं लावाय जाऊ. त्यामुळे जीती बायको जीती बायको जर वकिलाची असेलच तर ती म्हणते निकाल लावील. ऐकताय ना बसलेले सगळे? सध्या तुम्ही त्यांना डोकं लावायचं नाही. पार्वती अशीच फिरायला गेली, मैत्रिणी बरोबर गेली, मैत्रिणींचे महाल पाहिले. पार्वती आई साहेबा, आता मी माझ्या भाषेत सांगतोय, फक्त समजून घ्या. आता पार्वती आई साहेब त्यांच्या मैत्रिणी बरोबर फिरायला गेले आणि त्यांचे महाल पाहिले. मग तुम्हाला सवय असते, तुम्हाला जास्त सांगायची सवय असते. तुम्ही लगेच सांगता, हा आमचा बेडरूम आहे, हा आमचा किचन आहे.
हा आमची बैठक व्यवस्था आहे, हा आमचा हॉल आहे, हे आमचं जेवायचा डायनिंग टेबल आहे. तुम्ही काय बी सांगता, हे आमचं चपला ठेवायचं आहे. आता फक्त संडासन बाथरूमच सांगत नाही ते. परवा तर एकानं ते बी केलं, ते म्हणला चला चला महाराज आमचा बंगला बघाय. त्यानं नेलं, बंगल्यात नेलं. त्यानं पहिल्यांदा मला बाथरूम दावलं, जाळ झाला म्हणलं तुझ्या बंगल्याचा. पहिल्यांदा त्यानं मला बाथरूम दावलं. काही धावतील माणसं, काही धावतील येणाऱ्या काळात. ऐका ऐका, हे सगळं पार्वतीनं पाहिलं आणि पार्वती घरी आले. आणि पार्वती शिवजींना म्हणते, का हो, उद्या जर माझ्या मैत्रिणी माझ्या घरी आल्या, मी त्यांना काय सांगायचं? तुमचे मालक राहतात कुठे? कारण माझा मालक कुणी आयरा गैरा नाही. कोण आहे माझा मालक? तुका म्हणे विश्वंबर ज्याचे नि हे चराचर. अरे ज्याच्यामुळे हे चराचर उभा आहे तो माझा मालक राहतो कुठं? तर त्यासनी सांगू का, मसनवाट्यात राहतो आणि अंगाला मेलेल्या मड्याची राख लावतो. काय सांगायचं मी? असं तुम्ही म्हणता कवा कवा असं उद्विग्न होता तुम्ही. काय काय करायचं मी, काय काय सांभाळायचं, गुरं ढोरं पोरं पाहुणा रावळा, काय काय सांभाळायचं. ते म्हणतो तुझ्या पाया पडतो, काय सांभाळू नको, फक्त आजच्या दिवस तोंड सांभाळ. असं होतं तुमचं कधी कधी. तसं पार्वती म्हणली, उद्या जर माझ्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांना काय सांगायचं? माझा मालक नवरा राहतो कुठं? मसनवाट्यात मेलेल्या मड्याची राख लावतो. थांबत्याल्या का पळून जात्याल्या? हाय का घर राहिला आपलं, हाय का बसायची जागा आपली, कुठं कोच कुठं बेड. ही आता माझी भाषा आहे, फक्त समजून घ्या. नाही ए. आणि मग शिवजी म्हणले, पार्वती चिंता करू नको. आपला एखादा गडी म्हणतो तुझ्यासाठी एवढं लय पाठ आहे. हरिपाठातला एखादा अभंग म्हणा म्हणले तर नाही म्हणणार. मी मी म्हणायच्या आधी खालचे म्हणले काय पण. पार्वती चिंता करू नकोस, हे चराचर पठ्ठ्याच्या ताब्यात आहे. असं बनवतो असं बनवतो. सुरुवात झाली, ए सुरुवात झाली बनवायला. तिचं नाव आहे लंका. तिचं नाव काय आहे? लंका. आणि बनवायला सुरुवात झाली. कशाची बनवायची? इटाची नाही, दगडाची नाही, कशाही बांधकामात, धातूच्या बांधकामात बनवायची. मग सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाची. कांचन आता नाव शिल्लक आहे महाराज, धातू राहिला. सप्त कोटी घरे शुद्ध कांचनाची. आणि ठरवलं अख्खी लंका सोन्याची. आणि बनली लंका सोन्याची. कुणी बांधले? ऐ जागे का? आपल्या आपल्या पार्टीची लंका आहे. गेली कशी? ऐका ऐका आता. बांधकाम झालं आणि पार्वतीला बघाय नेलं. लाख रुपये तोळाय. पाडदिसना नवऱ्यानं सांगितलं अर्धा किलो दागिना आणल्या. बायको दुमतीहून हुंबऱ्यात पडल. पडल का नाही?
रावणासारखं संस्कृत जगात कुणाला जमलं नाही. रावणासारखं गायन जगात कुणाला जमलं नाही. रावणासारखा पखवाज कुणाला जमला नाही. काही गोष्टी चांगल्या आहेत रावणाकडे, आणि रावणासारखी भक्ती सुद्धा जगात कुणाला जमली नाही. कसं काय महाराज? एक फूल कमी पडलं, माफ करा, चुकून कदाचित कुणाचा तरी शंका येऊ शकते, असं कसं बोलता? त्याचं उत्तर ऐका. एक फूल कमी पडलं, आपल्या उजव्या बाजूच्या शिराला हात घातला, असं मुनगुट पिळाकलं आणि उपसून देवाला समर्पित करणारा एकमेव भक्त रावण आहे. मुनगुट कापून दिलं, एक फुल कमी तर हे घे. रावण.